अरे 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. मला सांगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते? अरे ज्याने भारताचं संविधान लिहिलं. अरे प्रत्येकाला कलम 14 मध्ये समानतेचा हक्क दिला. कलम 19, कलम 21 जीवन जगण्याचा स्वातंत्र्याचा अधिकार दिला. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी शिकवलं, जात भेदभाव करू नका, धर्माधर्मामध्ये भेदभाव करू नका. अरे भेदभाव का करताय? पहा, अनेक सण साजरे करतो, परंतु ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती येईल ना, त्यावेळेस मात्र तिथं जातीचा आणि धर्माचा विचार केला जातो. मग मला आवर्जून सांगावं असं वाटतं, अरे जात जात काय करता? अरे जातीवरती तुम्ही भांडता, धर्मावरती तुम्ही भांडता, आणि प्रत्येकाचं रक्त काही वेगळं आहे का?